नमस्कार, मी अमोल जोशी. राजकीय शोलेमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या जुन्या चर्चेला आता नव्यानं सुरुवात झाली आहे. एका लग्नामध्ये हे दोन भाऊ एकत्र आले आणि त्यांनी एकमेकांशी गप्पाही मारल्या. महाराष्ट्रातली बदलती राजकीय समीकरणं आणि आणि दोन्ही ठाकरेंची राजकीय गरज पाहता आता पुन्हा एकदा एका लग्नाची दुसरी गोष्ट सुरू होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
गेली अठरा वर्ष उद्धव ठाकरेंपासून राजकीय दृष्ट्या दूर दूर जाणारे राज ठाकरे आज उद्धव ठाकरेंच्या दिशेनं पावलं टाकताना दिसले. चालत चालत ते उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचले आणि तिथंच थांबले. हातात अक्षता घेऊन तयार असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी डाव्या हातात अक्षता जपून ठेवल्या आणि उजव्या हाताने राज ठाकरेंना शेक हँड केलं. दोन्हींकडचे कुटुंबीय एकमेकांशी गप्पा गोष्टी करण्यात रमून गेले होते. निमित्त होतं राज ठाकरेंचा भाचा यश आणि रिया यांच्या लग्नाचं. पण खरी चर्चा रंगली ती राज आणि उद्धव ठाकरेंच्या राजकीय पुनर्विवाहाची.
कुर्यात् सदा मङ्गलम् सावधान.
आतापर्यंत अनेकदा राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा झडल्या. अनेकांनी दोघांचे हात पॉलिटिकली पिले करण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या टाळी वाजलीच नाही. मात्र लांडगा आला रे आला या गोष्टीप्रमाणे अजून तरी हे प्रत्यक्षात घडलेलं नाही. काहींनी या राजकीय लग्नाची आशा सोडली आहे, तर काहींना ही शक्यता गृहीतही धरावीशी वाटत नाही. दोघांचं एकत्र येणं हे लग्नापुरतंच मर्यादित राहील असं Mahayuti च्या नेत्यांचा अंदाज आहे. अर्थात त्यांचा अंदाज आणि अपेक्षा यात फारसा फरक नसणार आहे.
ठीक आहे, ते भेटले असतील, चर्चा केली असेल. शेवटी दोन्ही प-, दोन पक्षाचे नेते आहेत, तर त्यांनी तो त्याच्यात काय त्यांची चर्चा झाली माहीत नाही, परंतु मला वाटतं तो एक, अ, कौटुंबिक सोहळा होता, तेवढ्यापुरतं मला वाटतं त्यांची मर्यादित भेट असावी असं माझं मत आहे.
लग्नात भेटले म्हणून राजकारण वातावरण तापायचं काही कारण जर तसं करायचं असतं तर त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं असतं.
राज ठाकरे साहेबांनी अनेक वेळेला त्यांना त्यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला, परंतु उद्धव साहेबांनी तो हात मागे घेण्याचा अनेक वेळेला प्रयत्न त्यांचा झालेला आहे. म्हणून मला वाटतं त्यांचा कधीही एकत्रीकरण होणं आताच्या घडीला तरी शक्य नाही.
राज आणि उद्धव एकत्र येणं ही काही वर्षांपूर्वी अनेकांना अशक्यप्राय गोष्ट वाटत होती. मात्र महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात झालेल्या आणि मोडलेल्या युत्या आणि आघाड्या पाहता दोन ठाकरे एकत्र येणं ही अनेकांना राजकीय गरज वाटू लागली आहे. शिवाय बदलत्या राजकीय परिस्थितीत दोघांच्या कुंडलीतले राजकीय गुण देखील जुळू लागल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीत दोन्ही ठाकरेंना फटका बसला. राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकेमुळे मनसेला मिळणारा वोट शेअरही घटल्याचं दिसलं. आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक ही ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे. Mahayuti ला साथ देण्याचा राज ठाकरेंना कुठलाही विशेष फायदा झालेला नाही. विधानसभा निवडणुकांनंतर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मार्गाने जाण्याचे इरादे उघडपणे दाखवून दिले आहेत. विधानसभा निकालानंतर उद्धव ठाकरेंनी घेतलेली पहिलीच पत्रकार परिषद ही फक्त आणि फक्त हिंदुत्वाच्या मुद्द्यावर होती. गेल्या तीन वर्षांपासून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भर देणारे राज ठाकरे आणि पुन्हा एकदा बॅक टू बेसिक येत हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे वेगाने चाललेले उद्धव ठाकरे हे एकाच पॉलिटिकल लाईनवर पोहोचल्याचं चित्र आहे. त्यामुळे मराठी माणसाची मुंबई वाचवण्यासाठी या दोघांनी एकत्र यावं अशी भावना दोन्हीकडचे कार्यकर्ते करतायत.
असं मत आहे, सध्या उद्धव साहेब साहेबांची जी स्थिती आहे फार गंभीर आहे. तर उद्धव साहेबांनी आणि राजनी दोन एकत्र जर हे केलं, क-, गठबंधन केलं आणि ह्या दोघांना साईडला ठेवलं, काँग्रेस आणि, अ, हे राष्ट्रवादी, आणि दोघांनी जर एकत्र लढवलं तर बहुतेक, अ, ह्यांना महा-, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे.
आतापर्यंत काय झालंय, ठाकरेंचं नाव आता खाली आलंय, त्यामुळे त्यांनी एकदा चान्स घ्यायला पाहिजे. आपण कुठे आहे ते लोकांना दाखवायला पाहिजे.
जर उद्धव आणि राज एकत्र लढले तर महानगरपालिका मुंबईची त्यांच्या हातात येऊ शकते. महाविकास लढली आणि भाजप यांनी केले तर ते तेवढं शक्यता कमीच आहे, भाजप त्यांच्याच हातात जाईल, परत Mahayuti च्या हातात जाईल.
एकत्र आले तर खूप छान होईल, आम्हाला खूप आनंद होईल, आम्ही त्यांनाच मतदान करू.
आमची तर खूप दिवसापासूनच इच्छा होती, आम्ही कमेंट्स पण करत होतो की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि, अ, आपले, अ, म्हणजे खरं मराठी माणसासाठी दोघंही झगडणारे आहेत आणि मराठी माणसाची एक ताकद आहे ना ती वाढेल.
डेफिनेटली अभी साथ में आने आने ही चाहिए. उनका दोनों का जो ईगो है वो ईगो छोड़ के maharashtra के लिए, मराठी के लिए उन्होंने साथ में आना ही चाहिए, क्योंकि मुंबई ठाकरे की है और ठाकरे की ही रहनी चाहिए.
दो भाई आ जाए तो सबका भला हो जाए, फिर से अच्छे से हो जाए.
तो आपको लग रहा है अच्छी बात है अगर दोनों साथ
आना ही चाहिए, अभी तो ऐसे कंडीशन में आना ही चाहिए.
उद्धव आणि राज ठाकरे लग्नात भेटणं हे केवळ चर्चेचं निमित्त झालं, मात्र राजकीय मंडपात हे दोघं खरंच एकत्र आले तर मुंबई महापालिका निवडणुकीतली गणितं नक्कीच बदलणार आहेत.
अस्तित्वाच्या प्रश्नासाठी झगडत असताना हे दोघे भाऊ जेव्हा अशा विवाह समारंभाच्या निमित्ताने एकत्र येतात तेव्हा साहजिकच एक अपेक्षा लोकांची अशी असते की यांच्यामध्ये जो दुरावा आहे, यांच्यामध्ये जो कडवटपणा आहे नात्यामध्ये, नात्यामध्ये म्हणजे प्रत्यक्ष फॅमिली रिलेशनमध्ये नाही पण राजकीय दृष्टिकोनातून तो दूर दूर होईल का? आता ही भूमिका घेणं हे सर्वस्वी त्या दोघांवर अवलंबून आहे. यासाठी कुणी किती काही बोललं आणि काही आंदोलनं केली तरी काही फरक पडत नाही. शेवटी पक्ष चालवणारे ते दोन प्रमुख नेते आहेत.
राज आणि उद्धव या दोन मामांच्या आशीर्वादानं यश आणि रिया यांचा नवा संसार सुरू झाला. रिया या शब्दाचा अर्थ नदीचा प्रवाह असा असल्याचं गुगल सांगतं. आगामी निवडणुकीत मतांचं यश मिळवण्यासाठी राज आणि उद्धव हे दोन प्रवाह एकत्र येणार का आणि बीएमसी जिंकण्याच्या गुलाबी स्वप्नासाठी नवा संसार सुरू करणार का, याचीच काय ती उत्सुकता. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.